तर नमस्कार मित्रांनो, Surykumar yadav कोलकातामध्ये वापस येणार आहे हे वालं इंस्टाग्रामवर खूप वाजत आहे आणि याची एक रिपोर्ट सगळ्या न्यूज चॅनल करत आहे. तर आज आपण पण म्हणणार आहे की यामध्ये किती टक्के 100% आहे की खरंच की कोलकातामध्ये म्हणजे Surykumar yadav आपली माझी मुंबई इंडियन्स सोडून कोलकातामध्ये परत येणार आहे का? जर 2014मध्ये कोलकाताकडून Surykumar yadav खेळले, तसेच आज म्हणजे 2025साठी कोलकातामध्ये कॅप्टन होणार आहे का? तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर सर्वप्रथम सगळ्या न्यूज चॅनल हे सर्वात पहिले जी न्यूज दिली ती दिली स्पोर्ट किडाने. यांनी असं म्हटलं आहे की मुंबई इंडियन्सला सोडून ॲज अ कॅप्टन्सी कोलकाताला म्हणजे कोलकाताकडून ॲज अ कॅप्टन म्हणून खेळू शकते, तर अशी माहिती येत आहे. पण मी तुम्हाला सांगून देतो, म्हणजे मी किंवा पहिल्या जे व्हिडिओ होती सांगते ती की KL Rahul RCBमध्ये येणार आहे, हे जे न्यूज आहे त्या मी सांगितलं होतं, आताही सांगत आहे की जर मेगा ऑक्शन झाला तर मेगा ऑक्शनमध्ये एक नियम आहे, म्हणजे मेगा ऑक्शनमध्ये ट्रेड होत नसते. मेगा ऑक्शन नसला किंवा मिनी ऑक्शन असला तर तिथे ट्रेड होऊ शकते, पण मात्र जर मेगा ऑक्शन झाला तर ट्रेड होऊ शकत नाही आणि मुंबई इंडियन्स आणि कोलकाताची ट्रेड होऊ शकत नाही. म्हणजे Surykumar yadav कोलकातामध्ये जाऊ शकत नाही आणि कोलकातामधून श्रेयस अय्यर मुंबई इंडियनमध्ये जाऊ शकत नाही, अशी हे ट्रेड होऊ शकत नाही. हे जे तुम्ही आज पाहत आहे की Surykumar yadav Kolkata वापस येणार, तर ह्या सगळ्या याच्यामध्ये काही रुमर आहे, सगळं अफवा आहे आणि यामध्ये काही 100% काही 100% आणि 10% पण काही खरी गोष्ट आहे नाही. तर तुम्ही म्हणता की कसं बाई, तर तू कसा म्हणता बाय का की जाऊ काऊन शकत नाही? तर माझा ऐका, Surykumar yadav Mumbai इंडियन्सचा प्लेअर आहे आणि मुंबई इंडियन्स नाही तर भारतीय संघाचा कॅप्टन होणार आहे. त्याला मुंबई इंडियन्स प्रमोट करू शकतो आणि मुंबई इंडियन्ससाठी 2025साठी त्याला कॅप्टन पण बनवू शकतो. आणि त्यानंतर मला सांगा की कोलकातासाठी श्रेयस अय्यरने मागे म्हणजे 2000 IPL 24मध्ये म्हणजे 2024 IPLमध्ये त्यांनी कोलकाताला टायटल आणून दिलं आणि त्याच कोलकाता थोडी त्याला सोडू शकते. तर हे सगळं रूमर आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की जवळपास 19 सप्टेंबरपर्यंत इंडियाची एक पण मॅच नाही. त्यामध्ये कोणते कोणते चॅनल आहे ती आपले TRP वाढवण्यासाठी असे काही फेक न्यूज सांगत असतात. तर यावर्षी ना तर बऱ्याच दिवशी म्हणजे जर एवढ्या सालमध्ये दोन दोन साल साल असंच फेक न्यूज सांगत असतात, तर त्यापासून सावधान राहा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मराठी क्रिकेट 2.0मध्ये.